की हा गणपती दारू प्याला, भ्रष्ट झाला आणि म्हणून साहेबांनी 1.5 दिवसामध्ये या गणपतीचं विसर्जन केलं. मित्रांनो, पण गणपतीचं विसर्जन केल्यानंतर गणपतीच्या पायाजवळ हा उंदीर मामा राहिला होता. अशा सगळ्या भटक्या विमुक्तासहित या लोकांची ही राजधानी, आणि ही राजधानीच पडते का काय याची शंका तुम्हा आम्हा सगळ्यांना, आम्ही तर बाजूचा तालुका, सगळ्यांना पडलेली होती. साहेबांनी बारामतीमध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसवला होता आणि हा गणपतीची लोकप्रियता एवढी वाढली होती, एवढी वाढली होती की हा गणपती दूध प्यायचा म्हणून महाराष्ट्रभर बोलबाला झाला होता. आणि एक दिवस बातमी आली की हा गणपती दारू प्याला, भ्रष्ट झाला आणि म्हणून साहेबांनी 1.5 दिवसामध्ये या गणपतीचं विसर्जन केलं. मित्रांनो, पण गणपतीचं विसर्जन केल्यानंतर गणपतीच्या पायाजवळ हा उंदीर मामा राहिला होता. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. तर हा सगळ्या तालुक्याला बनवणारा मामा हा उंदीर मामा. मी खरं तर काळजीत होतो, साहेब indapur तालुक्याचा मार्ग कसा काढणार. मला वाटत होतं एखादा खटका लावून, एखादा पिंजरा लावून या उंदीर मामाचा बंदोबस्त करतील, पण साहेबांनी तर बुलडोजरच फिरवला. मित्रांनो, निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.